शेतकऱ्यांचा खरा साथी धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज. विश्वासाचं नाव, गुणवत्तेचं प्रतीक. इथे मिळतंय मजबूत रोटर, दमदार नांगर आणि टिकाऊ ट्रॅक्टर ट्रॉली.
नवीन नाशिक प्रभाग पंचवीस मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची येणाऱ्या निवडणुकी संदर्भात बैठक संपन्न. नवीन नाशिक प्रभाग क्रमांक पंचवीस या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची येणाऱ्या निवडणुकी संदर्भात शिवसेना नेते अतुल भाऊ लांडगे व शिवसेना नाशिक विभाग संघटक तसेच इच्छुक उमेदवार योगेश नाना गांगुर्डे यांच्या मार्फत बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी येणाऱ्या महानगरपालिकेत निवडणुकी संदर्भात बूथ वाईज यंत्रणा कशी राबवता येईल याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. येणाऱ्या काळात मोठ्या एकजुटीने शिवसेना वाढविण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगण्यात आले. महानगरपालिकेत भगवा झेंडा फडकविण्याचे आश्वासन यावेळी देण्यात आले. यावेळी शिवसेना विधानसभा प्रमुख सुभाषभाऊ गायधनी, ज्येष्ठ नेते विष्णू पवार, बंडू शेठ दळवी यांनी येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत मोठ्या जोमाने काम करून सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री असताना केलेल्या कामांचा लेखाजोखा हे जनतेसमोर मांडण्याचे आवाहन करण्यात आले, जेणेकरून शिवसैनिकांच्या नेतृत्वात महानगरपालिकेवर भगवा कसा फडकवायचा याबाबत विचारविनिमय यावेळी करण्यात आले. यावेळी प्रभागातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. S nine T V news Nashik प्रतिनिधी योगेश गांगुर्डे.
जातीने मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहिले. छोट्या छोट्या खाली एका फोनवर फक्त अर्ध्या एक तासातच सर्वजण आले. त्या सर्व शिवसैनिकांचे मी आभार मानतो. येत्या काळात प्रभाग क्रमांक पंचवीस मधील शिवसेना ही अशी दाखवू की जे आपल्या शिवसेनेतून सोडून गेले त्यांना वाटलं की शिवसेना संपली, पण त्यांना सुद्धा आपण शिवसेना कशी दाखवू हे आपण त्यांना येत्या काळात त्यांना दाखवून देऊ, हे तुम्हाला आम्ही आश्वासन देतो. आणि हे जे शिवसैनिक आहे हे हाडामा हाडामासाचे आणि कट्टर शिवसैनिक आहे, हे तुम्हाला शेवटपर्यंत साथ देतील. पण तशीच साथ तुम्ही आम्हाला बी द्यावी मी तुमच्याकडनं विनंती करतो. खरं पाहायला गेलं तर प्रभाग क्रमांक पंचवीस हा पाया बांधायला सुरुवात झालेली आहे. पाया बांधताना आम्ही घर बांधून देऊ, पण त्या घरावर पाणी मारण्याची जबाबदारी तुमची राहील.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.